इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात शासनाच्या GR विरोधात आंदोलन करण्यात आले. शासनाने महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये CCMP उत्तीर्ण होमिओपॅथी डॉक्टरांची नोंदणी करण्याचा निर्णय पुनर्विचार करणे याबाबत सरकारला तातडीचे आवाहन करण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाचे वैद्यकीय शिक्षण आणि औषध विभागाने नुकत्याच जारी केलेल्या परिपत्रकात महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलला CCMP course pass केलेले होमिओपॅथिक वैद्यकीय व्यावसायिकांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये नोंदणी करून घेण्यासाठी निर्देश देण्यात आले.
रुग्णांच्या जीवाशी खेळणं बंद करा,
बंद करा, बंद करा.
आज IMA महाराष्ट्राच्या वतीने एक दिवसाचा आंदोलन या ठिकाणी सरकारविरुद्ध करत आहोत. सरकारने 5 सप्टेंबर रोजी एक GR काढून होमिओपॅथी डॉक्टर ज्यांनी CCMP course complete केलेला आहे त्यांनी ॲलोपॅथी डॉक्टरांच्या संघटनेमध्ये महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये त्यांना रजिस्ट्रेशन करण्याची अनुमती दिलेली आहे. हा निर्णय जाचक असून हा निर्णय येणाऱ्या काळामध्ये आरोग्य क्षेत्रामध्ये महाराष्ट्राच्या हानिकारक आहे, जेणेकरून सामान्य माणसाच्या जीवनमानामध्ये नक्कीच यांना फार दूरगामी परिणाम होणार आहे. आम्ही IMA Parbhani संघटनेच्या वतीने या गोष्टीचा निषेध करतो आणि हा लढा आम्ही एकजुटीने लढूच आणि सरकारला आपला आदेश तात्काळ मागे घेण्याची या निमित्तानं विनंती करतो, अन्यथा हे आंदोलन अधिक तीव्र करू.
आज जो आमचा बंद पुकारण्यात आलेला आहे त्याचं कारण असं आहे की होमिओपॅथी डॉक्टर्सला MMCमध्ये रजिस्ट्रेशन देऊन पुढचं जे षडयंत्र त्यांनी रचलेलं आहे त्यांना MBBSच्या लेवलचं करायचं आणि त्यांना प्रॅक्टिस करू द्यायची, पण तसं शक्य नाही. जसं आत्ताच कालांनी डॉक्टर साहेबांनी सांगितलं की टू व्हीलरचं जर लायसन मिळालं असेल तर तुम्हाला टू व्हीलरच चालवता येते, ट्रक चालवता येत नाही. त्या पद्धतीनं जर MBBSचं जर तुम्हाला डिग्री मिळाली असेल तर MBBSच्या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल, BHMSमध्ये करता येणार नाही. आणि हे जे चुकीचा निर्णय शासन जाणीवपूर्वक घ्यायला लागले याच्यामागे फार मोठं षडयंत्र आहे असं वाटतं. मागच्या वेळेस आमच्या MMCचं सुद्धा इलेक्शन त्यांनी असंच कॅन्सल केलेलं आहे आणि सध्या त्याच्यावर एक प्रशासकीय बॉडी ठेवलेली आहे, म्हणजे त्यांना पाहिजे ते निर्णय घेता येतील. आणि या पद्धतीनं एकाधिकारशाही चालल्यासारखी चाललेली किंवा हुकुमशाही चाललेली आहे.
महाराष्ट्र शासनाने या 5 सप्टेंबरला असा एक GR काढलेला आहे की ज्यामध्ये होमिओपॅथिक डॉक्टर म्हणजे ज्यांनी BHMS degree घेतलेली आहे आणि CCMP course एक ॲड केलेला आहे 1 वर्षाचा, त्यांना महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलच्या रजिस्टरमध्ये नोंदणी करू द्यावी म्हणून असा एक GR काढलेला आहे. हा GR MBBS आणि अबोव डॉक्टर म्हणजे ॲलोपॅथीच्या डॉक्टरांवर हा फार मोठा अन्याय आहे. हे असं झालं आहे की एखाद्या ट्रक ड्रायव्हरला 1 वर्षाचा कोर्स शिकून विमान चालवायला दिल्यासारखं हे होईल आणि यामुळं समाजाचं फार मोठं नुकसान होणार आहे.
प्रत्येक जणाला वाटते डॉक्टर हे आमच्यासाठी आम्ही भांडतोय, पण आम्ही समाजासाठीच भांडतोय. जर तुम्ही गेले एक एक टू व्हीलरचं लायसन्स घेतलं तर तुम्हाला टू व्हीलर चालवायला पाहिजे ना, त्याच्यावर फोर व्हीलर नाही. तर हा एकदम अत्यंत विचित्र निर्णय घेतलेला आहे सरकारने. तर हा निर्णय जोपर्यंत मागं घेण्यात येत नाही, आम्ही आमचं आंदोलन चालू राहील. आज 18 सप्टेंबर रोजी 24 तासाचा आम्ही सकाळी 8 ते उद्या सकाळी 8 हा कडकडीत बंद पाळलेला आहे महाराष्ट्रभर.
राज्यभर.
आता जर का हा निर्णय मागं घेतला नाही तर आमचं उद्या आझाद मैदानावर आम्ही बसू, आंदोलन करू किंवा असंही होऊ शकत बेमुदत बंद होईल. मग जे काही अव्यवस्था समाजात होईल त्याला सरकार जबाबदार राहील, त्याला आम्ही डॉक्टर जबाबदार राहणार नाही. तुमच्या माध्यमातून मी हेच सांगू इच्छितो सरकारला की याच्यावर ताबडतोब निर्णय घेऊन जे काही सुचवणी रूपाने चालू आहे. दुसरी गोष्ट, या अफवा आहेत की ग्रामीण भागात MBBS doctor भेटत नाही आणि त्या नावावर हे सगळं करणं चालू आहे. हे खरं सांगायचं म्हणजे कोणाच्या तरी लॉबीच्या दबावाखाली येऊन, काही आर्थिक दबावाखाली येऊन, कुठल्या कॉलेजेसवाल्यांच्या दबावाखाली येऊन.